मी PL Sapkale, तालुका जिल्हा जळगाव, खानदेश. मी सध्या नोकरीवर आहे.
हां, ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
माझे नाव संजय गुलाबराव बोरसे, नंदुरबार, जे डॉक्टर म्हणून.
Okay, good. नमस्कारला नमस्कार प्रसाद द्या.
नमस्कार.
नमस्कार.
मी गणेश बाबुराव सोनवणे, जालना. मी एक फिजिओथेरपिस्ट आहे.
गुड.
ग्रेट.
नमस्कार, मी गजानन कडू कुलकर्णी, तरसूदला असतो, गणपती मंदिरात पुजारी आहे, जळगावला राहतो.
मी भुसारे गंगाधर नागोराव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी प्राथमिक शिक्षक आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल काळे पाटील, छत्रपती संभाजीनगर इथं वैद्यकीय प्रॅक्टिस करतो.
मी हरिदास बळीराम अकोल्यालाच राहतो आणि 2 महिन्यापासून हे प्रॉडक्ट वापरतो आणि मला बराच फरक पडला.
नमस्कार, मी राहुल गोदवडे, मलकापूर. माझा ऑनलाईन सेंटर आहे.
नमस्कार, मी डॉक्टर साहेबराव राठोड, प्राध्यापक सिनियर कॉलेजला, भुसावळहून आलेलो आहे.
नमस्कार, मी संजय टेंबरे फ्रॉम यवतमाळ. मी एक बिझनेसमॅन.
या इकडे.
नमस्कार, माझं नाव जयश्री प्रकाश वानखडे. मी एक बचत गट सांभाळते आणि माझे भाऊ म्हणजे व्यसन करते, त्याच्यासाठी मी
ओके.
नमस्कार, मी वैशाली डोंगरे, मी आरोग्य सेविका आहे.
नमस्कार, मी अशोक तोटांगे, सेवानिवृत्त लिपिक, जिल्हा परिषद अमरावती.
नमस्कार, मी विद्यासागर उकोने, BPCLला पनवेलला टीम लीडर होतो, आता अकोला स्थायिक झालो.
ग्रेट.
नमस्कार, मी प्रदीप खरात, राहणार अकोला. मी इलेक्ट्रिक इंजिनियर आहे.
हॅलो, मी वंश दामोदर. मी खामगावमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करत आहे, कॉलेज
स्टुडंट.
स्टुडंट आहे.
ग्रेट.
नमस्कार, मी रश्मी खांडेकर आणि मी एक हाऊसवाईफ आहे. माझा दादा इथं हे व्यसनमुक्तीमध्ये करत आहे.
नाव सांगा की.
नाव सांगा.
हॅलो, नंदिनी इंगळे.
सध्या काय करताय?
मी हाऊसवाईफ आहे.
Okay, great. Sir.
नमस्कार, मी सुधीर जाधव, सुधीर शंकर जाधव. मी ठाण्यावर आलेलो आहे. मी परिवहन सेवेचा चालक आहे, बस चालक.
Great sir.
नमस्कार, संदीप मानकर, अकोलाच आहे. मी OT assistant आहे.
नमस्कार, मी वासुदेव पाटील, चोपडा डिस्ट्रिक्ट, जळगाव. मी प्राथमिक शिक्षक आहे. मी एक प्रॉडक्ट 3 महिन्यापासून वापरतोय. मला सुरुवातीला माझी 353 शुगर होती, घेतल्यानंतर माझी 153, 150 आहे.
ग्रेट.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील, चोपड्याहून आली. मी हाऊसवाईफ.
सोबत.
नमस्कार. मी सुभाष पाटील, रामागड, तालुका बेलापूर, जिल्हा अमरावती. विषमुक्त शेती करतो स्वतः. एक आमची कंपनी आहे, विषमुक्त भूमाता कंपनी, इथल्या महासंघाशी जोडलेलं.
ओके, ठीक.
नमस्कार, मैं एक सर्विसमैन CRPF, ये प्रचार करने के लिए आया हूँ यहाँ से लिया.
कहाँ से आप?
प्रोडक्ट अकोला, राजू दामोदर सर की तरफ से.
हां, ओके.
नमस्कार सर, मी मेहकरवरून आले, स्वाती वाघ म्हणून. माझं BSc nursing झालेलं आहे. मी गव्हर्मेंट हॉस्पिटलला एक स्टाफ म्हणून आहे, त्यासाठी आले.
ओके.
ग्रेट.
स्वाती चोलेवार.
हां सर, स्वाती चोले.
मी अंजली चंद्रकांत सुपाडे, अकोला, स्टाफ नर्स.
नमस्कार, मी संजय साबळे, मानेगावला शिक्षक म्हणून काम करतो आणि माहिती देण्यासाठी केला.
नमस्कार, मी निलेश पवार, अकोलावरच आहे, शिक्षक म्हणून काम करतो.
मी श्रीकांत अनिल जामनिकर, माझी पतंजली शॉप आहे खेडेगाव चुना.
नमस्कार, प्रशांत देशमुख, माझं LICचं काम आहे, अकोलाच राहणे.
हॅलो, मी जगदीश घुगे, मालेगावहून आलो आहे. माझं नॅचरोपॅथीची प्रॅक्टिस करतो आहे.
नमस्कार सर, महादेव भेंडे, मी श्रीजी हॉस्पिटलला जॉब करतो.
मी सखाराम श्रीरामे, जिल्हा हिंगोली. मी दूध व्यावसायिक असून दूध डेअरीचा व्यवसाय आहे.
नमस्कार, Santosh Shinde, Chikhli, RO sales and service centre.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अब्दुल आरिफ शेख. मी प्रॉपर कारंजा लाड आणि माझं शिक्षण MBA झालेलं आहे फायनान्समध्ये. मी ॲक्च्युली शुभम हाऊसिंग फायनान्समध्ये असिस्टंट मॅनेजर आहो गोंदियाला. सध्या मी हे निवडलेलं आहे संस्थेसोबत जुळायचं, म्हणून इथं आलो.
दिलीप कृष्णराव मोहिते, कोल्हापूर. मी RDPO म्हणून आहे काम करतो. माझी शुगर 350 होती, ती आता 150 आहे. नॉर्मल 70 150चं आहे. आणि मी HLK घेतल्यामुळे मला इतका इफेक्ट झाला. माझ्या हे काय क्रिएटिन जे होतं ते एक 200 होतं, 200 आत्ता 120 आहे. त्यामुळे म्हणजे ते बॅड कोलेस्ट्रॉल माझं झिरो आलं. आणि मी तो म्हणजे काय ते
LDL.
तर त्या ते ते त्यांना मी कमी आता सध्या सुदृढ आहे. मी आता म्हणजे मला पूर्वी मला धाप लागत होती, तो जिना चढला वर, तर अगदी म्हणजे व्यवस्था आहे आणि ह्याच्यात जोडलेलं आहे सध्या आता.
ओके.
ग्रेट.
नमस्कार, मी तेजराव लवाडे, सेवानिवृत्त अभियंता आहे. सरांनी बोलवलं.
अधीक्षा मित्र म्हणून आहेत. आपल्या कोल्हापूर भागामध्ये होते ते, दत्तवाड वगैरे याला केंद्रापुढे होते.
तिथे जॉईन झालो होतो. नंतर संभाजीनगरवरून रिटायर झालो. सरांच्यामुळे याच्याशीच जुळलो.
सर.
ग्रेट.
तुमचं हे नाही, हे नाही.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव किसन तामसवरे. मी रिअल इस्टेट आणि बँकिंग क्षेत्राशी माझा व्यवसाय निगडीत आहे. मी ऑलरेडी PR झालो आहे संक्रांतीच्या दिवशीच.
गुड.
बुलढाण्याचे सर आहेत, ते आले होते आणि प्रोडक्ट घेतलेले आहे.
ओके, गुड.
नमस्कार, जय जिजाऊ. मी प्रशांत बुले, अकोल्याचाच रहिवासी आहे. तलाठी म्हणून बाळापूर तालुक्यात कार्यरत आहे आणि काल रात्री डॉक्टर विकास पाटील सर कोल्हापूर यांचा फोन आला होता. त्यांनी माहिती दिली, त्यानुसार जॉईन होण्यासाठी म्हणून इथे आलो आहे.
गुड.